नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये सर्वात महत्त्वाचा तुमचा प्रकार घेऊन आलोय बघा मित्रांनो. तुम्ही या अगोदर हा प्रकार शिकले असेल किंवा नसेल, पण आज हा प्रकार तुमचं एकदम बेसिक पासून ते ॲडव्हान्स लेवलचे सर्व प्रश्न तुमचे कव्हर होतील मित्रांनो. बघा आजचा प्रकार आहे आपला केवल मूल्य संख्या. केवल मूल्य संख्या म्हणजे काय आणि ते कसे दिसायला असतात आपण याचं सर्व अभ्यास करणार आहे मित्रांनो. अगोदर आपण याची व्याख्या वाचू. व्याख्या दिलेली आहे बघा, ज्या संख्येचा विचार केवल मूल्य किंवा किंमत म्हणून केला जातो अशा संख्यांना केवल मूल्य संख्या असे म्हणतात. बघा केवल मूल्य किंवा किंमत म्हणून, बघा केवल मूल्य किंवा किंमत म्हणून केला जातो त्या संख्यांना काय म्हणतात मित्रांनो, केवल मूल्य संख्या असे म्हणतात. आता पुढे काय म्हटलं बघा, त्यानंतर बघा महत्वाचं दुसरं पॉइंट आहे, या संख्येचे मूल्य नेहमी काय असतो मित्रांनो, धन असतो. म्हणजे या संख्या काय असतात, नेहमी काय असतात मित्रांनो, धन असतात. पण ह्या केवल मूल्य संख्या दिसायला कसे असतात हा पण मुद्दा महत्वाचा आहे. मग यासाठी बघा केवल मूल्य चिन्ह तुम्हाला माहिती पाहिजे, म्हणजे ते कसे असतात बघा. असे बघा इकडने एक रेष आणि इकडने एक रेष आहे, या दोन्हीला मिळूनच काय म्हणतात मित्रांनो, केवल मूल्य काय म्हणतात, चिन्ह म्हणतात. यामध्ये लिहिलेली संख्या एकतर धन असू शकते, ऋण असू शकते. म्हणजे धन लिहिलेली असेल तरी पण ती धनच असती, ऋण लिहिलेली असेल तरी त्याचं किंमत काय असते मित्रांनो, नेहमी धनच असते. ते कसं आपण पुढे बघू मित्रांनो. आता तुम्ही काय करा, एवढं लिहून घ्या, म्हणजे याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो. हे चिन्ह कसं असतंय बघा, हा चिन्ह असतो असं. मग मी लिहिलो याच्यामध्ये मायनस पाच आणि बरोबर किती म्हणलं तुम्हाला बघा, मायनस पाच. बघा तुम्हाला दिलंय केवल मूल्य चिन्हामध्ये मायनस पाच बरोबर किती, ते मायनस देऊन द्या, प्लस देऊन द्या, काही देऊन द्या मित्रांनो, त्याचं उत्तर नेहमी काय असणार आहे, धन. मग याचं उत्तर काय काढता येणार आहे आपल्याला, डायरेक्टली बाहेर काढताना काय काढणार आहे मित्रांनो, प्लस प्लस किती, पाच येणार. जसं की याच्या समोर काय नाही तर काय असणार आहे मित्रांनो, पाच. जशी मी म्हणलोय अं, तुमचं ह्या केवल मूल्य चिन्हामध्ये आहे मायनस दहा बरोबर किती, मग तुम्ही उत्तर काय काढणार आहे, डायरेक्ट काढत असताना या चिन्हाचा बाहेर आणत असताना काय याची किंमत येईल दहा येणार मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यावरचे उदाहरण आपण घेऊ. आता तुम्ही काय करा मित्रांनो, याला डायरेक्टली लिहून घ्या. अजून एक उदाहरण म्हटलं तर बघा, मी म्हणलोय इथं प्लस दहा बरोबर किती, आता प्लस दहा असलं तरी त्यांनी काय म्हटले, नेहमी काय धन असते. म्हणजे या चिन्हामध्ये लिहिली जाणारी संख्या ऋण असो किंवा धन असो त्याची किंमत नेहमी काय असणार आहे मित्रांनो, धन. मग याचं उत्तर पण काय येणार, डायरेक्टली दहा. तुम्ही म्हणणार सर याचं उत्तर पण दहा आलंय, याचं पण उत्तर दहा आलंय, त्यामुळे या प्रकाराला काय म्हणतात मित्रांनो, केवल मूल्य संख्या म्हणतात. दिसायला काय या चिन्हामध्ये लिहिली जाणारी संख्यांना काय म्हणतात, केवल मूल्य संख्या मित्रांनो. ठीक आहे, एवढं लिहून घ्या. आता लगेच आपण पुढचं प्रकार वाईज जाऊ मित्रांनो. चला पहिला आहे आणि याच्यावर मी इथं दोन प्रश्न लिहिलो, हे झाल्यावर अजून प्रश्न लिहिन मित्रांनो. बघा पहिलं नीट समजून घ्या, केवल मूल्य सोडवत असताना काय करायचं आहे. बघा तुम्हाला प्रश्न कसं दिलं बघा, याला वाचता पण आला पाहिजे मित्रांनो. बघा केवल मूल्यात पाच कसे आहे, ऋण पाच, आणि केवल मूल्या मूल्याच्या बाहेर आहे बरं का मित्रांनो, हे केवल मूल्य चिन्ह इथपर्यंतच आहे, बरोबर. मग याच्या बाहेर दिले प्लस आणि दुसऱ्या केवल मूल्यात किती आहे मित्रांनो, वजा दोन बरोबर किती. मी तुम्हाला म्हणलोय केवल मूल्य इथून ते इथपर्यंत आहे, ह्या पूर्ण याचं जे ऋण आहे त्याचं उत्तर काय येणार मित्रांनो, धन पाच. मग इथं केवल मूल्याच्या बाहेरच्या साईडला चिन्ह कुठलं आहे मित्रांनो, धन आहे, तर धन लिहा. मग या केवल मूल्यात किती आहे मित्रांनो, ऋण आहे, याचं पण डायरेक्टली काय येणार आहे मित्रांनो, धन येणार आहे. धन येणार म्हणजे काय, तुम्ही डायरेक्टली किती लिहिणार मित्रांनो, दोन लिहिणार. आता हे चिन्ह काय दाखवायची गरज नाही, पण तुम्हाला मी सांगितलं. मग याचं काय होणार, धन होणार, याचं पण धन होणार, पण केवल मूल्याच्या बाहेर काय होतं मित्रांनो, जे चिन्ह होतं तो चिन्ह वापरावे, ते गुणाकार असो, भागाकार असो, बेरीज असो, वजाबाकी असो मित्रांनो. मग मला सांगा पाच अधिक दोन किती मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर किती आलं, प्लस दहा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती आलंय, दहा. बघा मी इथं दुसरा प्रश्न दिलोय, याला आपण समजून घेऊ मित्रांनो. बघा केवल मूल्यात प्लस वीस आहे आणि याच्या बाहेर वजा आहे. बघा केवल मूल्यात प्लस दहा आहे आणि याच्या पुढं काय आहे मित्रांनो, ऋण चिन्ह आहे. बघा या चिन्हाच्या पुढं ऋण चिन्ह आहे तर काय नाही करायचं, या संख्येला प्लस असो किंवा ऋण असो, ऋण किंवा धन असो, काही असलं तरी त्याला वीस ला वीस लिहा. याच्या बाहेर कुठलं चिन्ह आहे मित्रांनो तेच वापरा. मग मायनस होतं मायनस, आणि याचं डायरेक्टली काय येणार मित्रांनो, दहा. मग उत्तर काय येणार, वीस मधून दहा गेले, राहिले काय मित्रांनो, दहा, पण कसले, धन दहा. मग या प्रश्नाचं उत्तर किती आलं मित्रांनो, धन दहा. आता लगेच मी अजून दोन प्रश्न लिहितो, हे तुम्ही लिहून घ्या मित्रांनो. याच्यावरच तिसरा प्रश्न दिलेला आहे बघा, इथं केवल मूल्याच्या बाहेर वजा आहे मित्रांनो, पण केवल मूल्यामध्ये वजा असो किंवा प्लस असो त्याचं उत्तर नेहमी काय येतो, धन येतो मित्रांनो. मग तुम्ही मला सांगा याला आपण लिहिलो काय, बघा याला लिहिलोय आपण धनला धन, पण याच्या बाहेर जो चिन्ह होता तोच वापरायचा मित्रांनो. मग याचं उत्तर किती येणार, वजा पंचवीस. मग हे वजा पंचवीस नव्हतं बरं का मित्रांनो, याचं वजाला वजा आणि याचं धन आलतं पंचवीस. मग याच्या बाहेर काय आहे मित्रांनो, प्लस आहे, तर प्लस लिहा आणि याचं धन असो किंवा ऋण असो आहे तसं लिहून काढा मित्रांनो. आता मला सांगा मोठी संख्या कोणती आहे, पंचवीस आहे, आणि त्याच्या पुढं चिन्ह कुठलं आहे मित्रांनो, ऋण आहे. मग उत्तर चिन्ह पण काय येणार, ऋण. आता तुम्ही मला सांगा मित्रांनो की तुम्ही जर पंचवीस मधून आठ काढले, राहिले किती मित्रांनो? पंचवीस मधून आठ गेले, राहिले किती? सतरा. मग कसले सतरा मित्रांनो? बघा सतरा कसले असणार आहे ते तुमचे ऋण असणार आहे. मग उत्तर किती आलं? तुम्ही म्हणणार सर ऋण येत नाही म्हणले, पण याच्यामध्ये ऋण धरलं जाणार नाही मित्रांनो, बाहेर उत्तर काढताना ऋण येऊ शकतो. ठीक आहे, क्लिअर आहे. मग या दोघांची वजाबाकी किती मित्रांनो? सतरा आली बघा. हे झालं तुमचं तिसरा प्रश्न. लगेच आपण चौथा प्रश्नाला जाऊ. बघा इथं दिले या केवल मूल्य चिन्हात शंभर आहे पण ऋण शंभर आहे, याचं काय घेणं देणं नाही. याच्यामध्ये असेल तर डायरेक्टली काय लिहिणार मित्रांनो? शंभर. याच्या बाहेर आहे अधिक, आणि याच्यामध्ये ऋण असो धन असो डायरेक्टली दोनशेला दोनशे लिहून काढा मित्रांनो. बघा शंभर अधिक दोनशे किती होणार आहे मित्रांनो? या दोघांची बेरीज तीनशे. मग याचं उत्तर किती आलं? तीनशे. लगेच आपले चार प्रश्न संपले मित्रांनो. आता आपण डायरेक्टली प्रकार दुसराला जाऊ, लिहून घ्या. चला मित्रांनो, प्रकार दुसरा मधला पहिला प्रश्न वाचतो बघा. केवल मूल्यात वजा पाच, केवल मूल्याच्या बाहेर ऋण आहे मित्रांनो, आणि दुसऱ्या केवल मूल्यात किती आहे? वजा वीस, केवल मूल्याच्या बाहेर अधिक आहे मित्रांनो. बघा तिसऱ्या केवल मूल्यात किती आहे? वजा आठ आणि बाहेर आहे ऋण चिन्ह, आणि केवल मूल्यात प्लस पाच आहे मित्रांनो. प्लस दिसत नाही पण आहे. यांची बेरीज किंवा वजाबाकी करत असताना तुम्ही पहिलं या केवल मूल्याच्या बाहेर या मित्रांनो. मग याच्या बाहेर आलं तर काय मित्रांनो, हे पाच ला पाच लिहा, पण याच्या बाहेर जो चिन्ह आहे तो जो वापरा ऋण. मग याच्यामध्ये काय होतं, या केवल मूल्यात होतं वीस, पण कसले वीस? धन वीस होणार, पण हे होतं हेच लिहिलं, याचं ऋणाचं धनच करून टाकलो. याच्या बाहेर होतं काय मित्रांनो? प्लस, याच्यामध्ये काय आहे आठ, हे मायनसला मायनस आणि काय होतं मित्रांनो पाच. आता तुम्हाला माहिती असेल बेरीज किंवा वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येचं चिन्ह वापरलं जातं, पण इथं मोठी संख्या कोण आहे, प्लस आहे का मायनस आहे हे तुम्हाला बघावं लागणार. पण याच्यामध्ये तुम्ही बेस बघा मित्रांनो की हे ऋण आहे आणि हे ऋण आहे, हे धन आहे आणि हे धन आहे. ऋण ऋण एकत्र मांडून टाका, ऋण वीस आणि ऋण पाच, ऋण किती मित्रांनो पंचवीस. बघा प्लस पाच आणि प्लस आठ किती मित्रांनो प्लस तेरा, मग हे आलं किती प्लस तेरा. आता बघा मित्रांनो मोठ्या संख्येतून कधी पण लहान संख्या वजा होतीये, मग आणि उत्तर चिन्ह काय असतो मोठ्या संख्येचा होतो. मग मोठी संख्या कोणती आहे पंचवीस आणि या समोर आहे ऋण, मग उत्तरमध्ये पण काय येणार आहे ऋण चिन्ह येणार आहे. पंचवीस मधून तेरा गेले, राहिले किती मित्रांनो बारा, पण उत्तर आपलं फायनल काय आलं ऋण बारा मित्रांनो. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर किती आहे ऋण बारा. इकडे या मित्रांनो, याला सोडू आपण. बघा पहिलं या चिन्हातून बाहेर काढा, किती आलं शंभर, याच्या बाहेर काय आहे अधिक, याच्यामध्ये आहे ऐंशी, याला चिन्ह बघू नका मित्रांनो, या चिन्हात असेल तुम्हाला प्लस किंवा मायनस त्याला प्लस धरायचंय, याच्या बाहेर आहे ऋण, इथं आहे मित्रांनो एकशे ऐंशी. आता काय करा, प्लस प्लस एकत्र करा, मायनस मायनस एकत्र करा, या दोघांची बेरीज हा प्लस आहे आणि याच्या समोर काय नाही तर प्लस आहे, दोघांची बेरीज किती मित्रांनो एकशे ऐंशी वजा किती मित्रांनो एकशे ऐंशी. बघा एकशे ऐंशी मधून एकशे ऐंशी गेलं, राहिलं काय मित्रांनो शून्य, आणि शून्य हा धनही नाही आणि ऋणही नाही. मग याचं उत्तर किती आलं मित्रांनो शून्य. अजून दोन प्रश्न बघू, लिहून घ्या मित्रांनो. प्रकार दुसरा मधला तिसरा प्रश्न आहे बघा. प्रश्न कसं दिले, बाहेर आहे म्हणजे या चिन्हाच्या बाहेर आहे ऋण संख्या, याच्यामध्ये धन असो किंवा ऋण असो त्याला धन धरायचंय. मग बाहेर जो चिन्ह आहे तो लिहा, याला ऋण किंवा धन आपल्याला नेहमी धनच पकडायचंय. याच्या बाहेर आहे ऋण, मध्ये काय असेल ते डायरेक्टली आहे ती संख्या लिहायची, ऋण किंवा धन लिहायची गरज नाही. मग इथं मला सांगा मित्रांनो याचं काय येणार मायनस, आणि याच्यामध्ये ऋण असो किंवा धन असो नेहमी काय असणार आहे धनच. मग आता यांची काय करणार आहे मित्रांनो बेरीज करणार आहे. बा सगळे ऋण ऋण ऋण, सगळ्यांना ऋणाला ऋण चिन्ह देऊन टाका. आता बारा अधिक आठ किती मित्रांनो वीस, वीस आणि पाच पंचवीस. मग या प्रश्नाचं उत्तर किती आलं ऋण पंचवीस. या प्रश्नाचं उत्तर आपण सोडवू मित्रांनो. बघा चौथा प्रश्न कसं दिलेलं आहे बघा, इथं तुम्हाला कुठलं चिन्ह आहे मित्रांनो केवल मूल्य चिन्ह नाही, पण हे बाहेर आहे डायरेक्टली काय आहे मायनस एकोणीस ला मायनस एकोणीस लिहा. बघा इथं केवल मूल्याच्या बाहेर इथं प्लस दिले, प्लस लिहा. केवल मूल्यामध्ये डायरेक्टली ऋण असो किंवा धन असो धन लिहायचं मित्रांनो. इथं आहे प्लस तर प्लस, आणि इथं किती आहे मित्रांनो सतरा. आता तुम्ही करणार काय मित्रांनो, यांची काय करा बेरीज करा. बघा याच्यामध्ये हा प्लस आहे आणि हा प्लस आहे, एकत्र आणा, आणि हे ऋण आहे तर ऋण. मग मला सांगा पाच अधिक सतरा किती मित्रांनो प्लस बावीस. मोठी संख्या कोणती आहे मित्रांनो प्लस आहे, मग उत्तर चिन्हामध्ये प्लस येईल. मग बावीस मधून एकोणीस गेले, राहिले किती मित्रांनो तीन राहिले, आणि कसले तीन प्लस तीन मित्रांनो. ठीक आहे, या पद्धतीने आपण याचे प्रकार दोनचे चार प्रश्न बघितले मित्रांनो. जर तुम्हाला मी शिकवलेलं पद्धत आवडत असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो, याच्याने मला एक एनर्जी भेटेल आणि मलाही पुढे शिकवायला अजून मजा येईल मित्रांनो. ठीक आहे, चला लिहून घ्या आणि पुढे काय करा शेअर करा मित्रांनो. मित्रांनो आता प्रकार तिसरा मधला पहिला प्रश्न वाचतो बघा. केवल मूल्यात ऋण पाच आणि त्याच्या बाहेर दिले गुणाकार आणि केवल मूल्यात ऋण दोन. मित्रांनो केवल मूल्यात ऋण असो किंवा धन असो त्याला आपल्याला धनच धरायचंय. मग केवल मूल्यातून बाहेर काढा मित्रांनो, किती मित्रांनो पाच, बाहेर जो चिन्ह आहे तोच वापरा गुणाकार, आणि केवल मूल्यात किती दिसतोय मित्रांनो दोन दिसतोय. मग या दोघांचा गुणाकार करा, येतोय की मित्रांनो दोघांचा गुणाकार किती पाच दोन्ही दहा. मग उत्तर किती आलं मित्रांनो आपलं दहा आलं. ऋण का धन, धन आले कारण की दोन्ही संख्या धन मध्ये होते.
मग इथं दुसरा प्रश्न बघा मित्रांनो, केवल मूल्यात ऋण असो किंवा धन असो त्याला धन मानायचंय आणि इथं गुणाकार आहे तर गुणाकार, आणि केवल मूल्यात ऋण किंवा धन असलं तरी पण काय मानायचंय धन मित्रांनो. मग तुम्ही मला सांगा या दोघांचा गुणाकार किती होतो मित्रांनो, दहा आठे किती मित्रांनो तुमचं आलंय ऐंशी. मग उत्तरच काय असणार आहे ऐंशी मित्रांनो. ठीक आहे, हे आपला प्रकार तिसरा गुणाकारावर आधारित होतं मित्रांनो. ठीक आहे, अजून दोन प्रश्न घेतो, लगेच आपण पुढे जाऊ मित्रांनो. याच्यावरचा तिसरा प्रश्न आहे बघा गुणाकारावर आधारित. केवल मूल्यात पंधरा आहे, बाहेर गुणाकार आहे, केवल मूल्यात वजा पाच आहे, बाहेर ऋणचिन्ह आहे आणि केवल मूल्यात ऋण दोन आहे मित्रांनो. पहिलं त्याला साध्या रूपात आणा, साध्या रूपात म्हणजे बाहेर काढा मित्रांनो. याचं किती येणार पंधरा, गुणाकाराला गुणाकार, ह्या याचं किती येणार मित्रांनो पाच, आणि या वजाला वजा आणि याचं किती येणार मित्रांनो दोन. आता करणार काय, पहिलं बघा रेखंचे भागुबेनुसार पहिलं गुणाकार होईल तर गुणाकार करा, पंधरा पाचशे किती मित्रांनो पंच्याहत्तर, वजा किती आहे दोन आहे. मग आता मला तुम्ही सांगा मित्रांनो पंच्याहत्तर मधून दोन गेले राहिले किती मित्रांनो त्र्याहत्तर. मग या प्रश्नाचं उत्तर किती आलंय त्र्याहत्तर मित्रांनो. आता हा प्रश्न बघा मित्रांनो खूप महत्वाचा प्रश्न आहे, याला I am P करून तुम्ही सोडू शकता बघा, खूप चांगला प्रश्न आहे, तुम्ही घाबरायचं नाही मित्रांनो. आपला एक कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टला धरून चला. बघा याच्यामध्ये तुमचं केवल मूल्य चिन्हात किती दिले मित्रांनो वीस, तो ऋण असो किंवा धन असो त्याला धनच मानायचे, याच्या समोर काय नाही तर धन आहे मित्रांनो. इथं आहे ऋण चिन्ह तर ऋण चिन्ह, याच्यामध्ये ऋण वीस आहे तर वीस गुणाकारामध्ये किती आहे मित्रांनो इथं गुणाकारात अजून वीस आहे मित्रांनो. मग आता काय करणार मित्रांनो बघा इथं पहिलं गुणाकार होईल नंतर ना वजाबाकी होईल मित्रांनो. बघा हे वीस ला वीस लिहा, इथं बघा गुणाकारात प्लस मायनस काय येतो मित्रांनो मायनस होतो. गुणाकारात शेवटी एक दोन शून्य तर शेवटी दोन शून्य मांडा, बे दोन्ही चार, मग वजा किती आला मित्रांनो चारशे. आता मला सांगा चारशे ही मोठी संख्या आहे आणि वीस ही याच्या समोर काय नाही तर काय आहे मित्रांनो प्लस आहे, मग ऋण संख्या मोठी आहे म्हणून मला सांगा चारशे मधून किती वीस गेले राहिले किती मित्रांनो तीनशे ऐंशी, पण कसले राहिले तीनशे ऐंशी ऋण तीनशे ऐंशी मित्रांनो. ठीक आहे, या पद्धतीने आपण चार प्रश्न बघितले मित्रांनो. आता आपण प्रकार तिसराला जाऊ मित्रांनो, भागाकारावर आधारित तुमचं केवल मूल्य संख्या मित्रांनो. ठीक आहे, लिहून काढा चला मित्रांनो. आता प्रकार चौथा आहे बघा, चौथा मधला पहिला प्रश्न बघा काय दिले केवल मूल्यात ऋण दहा आणि भागाकारात काय दिले केवल मूल्यात प्लस पाच. मित्रांनो केवल मूल्यामधलं ज्या डोक्यामध्ये काय घ्यायचंय आपल्याला ऋण असेल किंवा काही असेल तरी त्याला धनच लिहायचंय. मग मी याला ऋणाला काय करणार आहे डायरेक्टली धन लिहू शकतो. इथं भागाकार आहे तर भागाकार मित्रांनो इथं पाच आहे तर पाच. आता डायरेक्टली काय करायचंय भाग द्यायचंय मित्रांनो, पाच एक पाच, पाच दोन्ही किती? दहा. मग उत्तर किती आलं मित्रांनो तुमचं? उत्तर दोन आलं, पण कसले? धन दोन मित्रांनो. आता इथं येऊ मित्रांनो, बघा याच्यामध्ये ऋण असो किंवा धन असो, पहिलं याला बाहेर काढा मित्रांनो, किती? शंभर. इथं भागाकार आहे तर भागाकार, इथं ऋण असो किंवा धन असो त्याला बाहेर काढा धन मध्ये मित्रांनो. आता सांगा एक शून्यला एक शून्य गेलं, राहिले किती मित्रांनो? दहा. मग याचं उत्तर तुमची डायरेक्टली किती आलं? उत्तर आलं दहा, पण कसले? धन दहा मित्रांनो. ठीक आहे, मग तुम्ही काय करा, हे लिहून काढा मित्रांनो. लगेच आपण तिसरा आणि चौथा प्रश्न बघू. वरती तिसरा व चौथा प्रश्न इथे दिलाय बघा मित्रांनो. याला सोडवायचं कसं? भागाकारावर आधारित आहे. इथं दिलंय ऋण, म्हणजे कशामध्ये? केवल मूल्य चिन्हात ऋण अठरा, भागाकारात केवल मूल्यात प्लस सहा दिलेले मित्रांनो. याला आपल्याला माहिती आहे याचं आपलं धनच येतोय म्हणून इथं अठरा लिहा मित्रांनो, आणि इथं किती लिहिणार आहे? सहा लिहिणार आहे मित्रांनो. आता सहा ने भाग द्या, सहा एक सहा, साइन त्रिक अठरा मित्रांनो. उत्तर किती आलं? तीन आलं मित्रांनो. मग तीन म्हणजे काय? धन तीन आलं. मग हा प्रश्न बघा मित्रांनो, याला केवल मूल्य चिन्ह दिलं नाही पण इथं भागाकार दिला मित्रांनो, तरी आपल्याला घाबरायचं नाही मित्रांनो. काय करणार? एकशे वीस ला एकशे वीस ला भागाकाराला भागाकार लिहा, एक केवल मूल्यातून बाहेर काढलं तर किती येणार मित्रांनो? सहा येणार बघा. मग याला भाग कसं देणार आहे? सहा एक सहा, साइन दोन्ही बारा. मग उत्तर किती आलं मित्रांनो याचं? वीस. ठीक आहे मित्रांनो, हे चार प्रकारचे आपण काय चार चार प्रश्न घेतलेले मित्रांनो. आता प्रकार पाचवा बघू मित्रांनो. ठीक आहे, लिहून काढा मित्रांनो. आता प्रकार पाचवा आहे आणि त्यातला पहिला प्रश्न आहे बघा मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला बघा आतापर्यंत जे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार शिकलोय त्याचंच आता हे मिक्स प्रकार आहे मित्रांनो. सगळे मिळून एकत्र आल्यावर काय करायचं, घाबरायचं बिलकुल नाहीये मित्रांनो. पहिलं तर आपल्याला माहिती हे कुठलं चिन्ह आहे? केवल मूल्य चिन्ह. केवल मूल्य दिले ऋण आठ, मग ऋण असो किंवा धन असो त्याला नेहमी धन लिहायचंय. पहिलं वरचं सगळं आहे तसं नॉर्मल मध्ये लिहून घ्या मित्रांनो. याचं काय आलं? आठ. इथं काय आहे? अधिक. इथं काय आहे? दहा. इथं काय आहे बाहेर तुमचं गुणाकार, आणि या तुमचं या केवल मूल्य चिन्हात किती आहे मित्रांनो? वीस. लिहून घ्या. खाली भागाकार चिन्ह आहे तर भागाकार लिहा, म्हणजे छेदस्थानी आणि अंशस्थानी तुम्हाला या दोन्ही रूपात दिलेले. मग या केवल मूल्यात किती आहे मित्रांनो? चार लिहा. इथं गुणाकार आहे तर गुणाकार, या केवल मूल्यात किती आहे मित्रांनो? पाच. झालं. आता नॉर्मल तुमचं रूप आलं मित्रांनो, लगेच भाग देऊ शकता बघा. आता तुम्ही मला सांगा, पाच एक पाच, पाच चोक वीस, चार ला चार गेलं मित्रांनो, राहिले किती? असं येईल का? येईल का नाही मला तुम्ही सांगा मित्रांनो. असं होत असेल तर आपण काय करू, याला भाग देऊ. मग याचं उत्तर किती आलं मित्रांनो बघा, याचं उत्तर आलं अठरा. मग अठरा उत्तर बरोबर राहील का बघा. याच्याने तुम्ही भाग दिलं तर एवढं उत्तर आले, पण भाग बरोबर राहील का बघा. याला पहिलं तुम्हाला ही क्रिया करावी लागते मित्रांनो, त्यानंतरच भाग द्यावा लागतो. मग क्रिया कसं करणार समजून घ्या बघा.
वीस दहा दोनशे, दोनशे अधिक किती दोनशे आठ मित्रांनो. मग इथं झाले किती दोनशे आठ. भागाकारात किती आहे मित्रांनो चारा पंचन वीस. आता करणार काय मित्रांनो, वीस ने त्या दोनशे आठ ला भाग द्यायचा. मग हे उत्तर बरोबर राहील का? हा उत्तर तुमचं चुकणार मित्रांनो, हा उत्तर तुमचं बरोबर राहील. का चुकणार? कारण की आपण याला क्रियाच केलं आणि डायरेक्टली याच्याने याला भाग दिलं, पण इथं अधिक चिन्ह असल्यामुळे डायरेक्टली भाग देता येणार नाही. मग यानुसार आपल्याला काय करावं लागणार बघा, पहिलं या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो दोनशे, इथं अधिक होतं आणि अधिक आठ म्हणजे किती आले मित्रांनो दोनशे आठ. मग अठरा हा उत्तर बरोबर होणार नाही मित्रांनो. या दोन्हीला भाग द्या, कसं भाग देणार बघा, दोन्ही संख्येला चार ने भाग जातो, चारा पंचन वीस, चारा पंचन वीस, चार दोन्ही किती मित्रांनो आठ. आता या पाच ने याला भाग जात नाही म्हणून तुम्ही काय करणार आहे मित्रांनो बघा, बावन्न छेद पाच किंवा पाच दहा पन्नास, इथं दोन आणि इथं किती मित्रांनो पाच, म्हणजे बावन्न छेद पाच किंवा दहा पूर्णांक दोन छेद पाच हा उत्तर काय राहणार मित्रांनो तुमचं बरोबर होईल. ठीक आहे मित्रांनो, या पद्धतीने लिहून घ्या, तुमचं उत्तर तो बरोबर राहील मित्रांनो. हा तुमचं चुकलेला असेल, कारण की बघा इथं तुमचं बेरीज आहे, इथं गुणाकार आहे, यामुळे या पूर्ण क्रिया करून तुम्हाला भाग देता येतो मित्रांनो. ठीक आहे, तो उत्तर लिहून घ्या. चला आता लगेच आपण दुसरा प्रश्न बघू मित्रांनो. प्रकार पाचवा मधला दुसरा प्रश्न आहे बघा मित्रांनो, नीट बघून घ्या हा प्रश्न कसा आहे बघा. पहिला वाचतो प्रश्न बघा, तुम्हाला अंशस्थानी दिले केवल मूल्यात वजा वीस बाहेर आहे गुणाकार, केवल मूल्यात वजा पाच बाहेर आहे गुणाकार आणि केवल मूल्यात एकशे वीस, काय नाही तर तिथं धन असतो मित्रांनो. आणि इथं दिले तुमचं छेदस्थानी, इथं केवल मूल्यात नाही मित्रांनो, हे बाहेरच आहे. मग याचं उत्तर किती आहे ऋण पाचच असणार आणि गुणाकारात इथं केवल मूल्यात दिले ऋण सहा. मग तुम्ही काय करणार आहे मित्रांनो, याचं साधा रूप आणा. साधा रूप कसं आणणार, पहिलं वीस ला वीस लिहा, इथं गुणाकार आहे गुणाकार, इथं पाच ला पाच आणि इथं एकशे वीस ला एकशे वीस मित्रांनो, साध्या रूपात आलं तुमचं. मग याला आणा खाली, म्हणजे याला कसं लिहिणार आहे वजा पाच गुणाकारात याचं उत्तर किती येणार सहा मित्रांनो. आता तुम्ही मला सांगा कुठल्या संख्येने कुठल्या संख्येला भाग जातो मित्रांनो. बघा इथं काय आलं, नाहीतर या दोघांचा गुणाकार सुद्धा करू शकता. मग गुणाकार करून करत असेल तरी करा मित्रांनो. आता काय करणार, वीस गुणाकारामध्ये पाच गुणाकारामध्ये एकशे वीस मित्रांनो. आता गुणाकार का सांगतोय तुम्हाला समजेल, नाहीतर असं पण उत्तर गेलंच असतं मित्रांनो, समजून घ्या. गुणाकारात इथं धन आणि इथं ऋण, उत्तर काय येतो ऋण. मग पाच सक तीस, मग तीसशे शून्यला शून्य गेले मित्रांनो. आता राहिले काय बघा, तीन एक तीन, तीन चोक बारा. आता राहिले काय मित्रांनो, आता हे सगळ्यांचा गुणाकार वीसा पाचा किती मित्रांनो शंभर, शंभर चोक चारशे. मग चारशे छेद इथं काय आहे मित्रांनो, काही नाही तर काय असतो मित्रांनो, एक असतो. मग याचं उत्तर नीट समजा बरं का मित्रांनो, तुम्ही डायरेक्टली चारशे करायचं नाही. पण आता मला सांगा, हे भागाकार आहे, भागाकारात मायनस प्लस किंवा प्लस मायनस काय येतो मित्रांनो, मायनस येतो, म्हणून उत्तर किती आलं, ऋण चारशे. मग उत्तरच तुमचं काय राहणार मित्रांनो, ऋण चारशे. नीट लिहून घ्या मित्रांनो, हे प्रकार खूप महत्वाचे आहेत. एक प्रश्न तुम्हाला घरी सोडवायला देतो, याच्यामध्ये आता प्रकार आपण सहावा बघू. तिसरा प्रश्न तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो, आणि तुमच्या वहीत पण व्यवस्थित लिहून घ्या मित्रांनो. बघा तुम्ही वही बनवली नसेल तर तुमचं खूप मोठा घाटा आहे मित्रांनो. बघा माझी ही पहिलीच ऑनलाईन बॅच आहे, मी पहिल्यांदाच कॅमेरेसमोर आलेले मित्रांनो. मला बघा सुरुवातीपासून काय कॅमेरेसमोर आलेले नाही, म्हणून मी ऑफलाईनमध्ये शिकवतोय मित्रांनो. काय भीती नसते, काय नसतं, असं पण भीती नाही मित्रांनो, पण कॅमेरा बघून थोडंसं माणूस नर्वस होतं की विद्यार्थ्यांना समजतोय का नाही, समोरासमोर पण नाही मित्रांनो तुम्ही की सर मला हे समजलं नाही सांगायला किंवा रिपीट सांगा सांगायला. त्यामुळे मी विचार करतोय मित्रांनो, तुम्हाला समजलं का नाही समजलं हे सांगण्यासाठी तुम्ही लाईक करा मित्रांनो, लाईक आणि कमेंट करून सांगा मित्रांनो तुम्हाला मी शिकवलेले गणित समजतात का नाही. पण ही बॅच तुम्हाला शंभर टक्के शेवटपर्यंत खूप छान पद्धतीने पूर्ण करेल मित्रांनो. पण याच्यानंतर जी दुसरी बॅच असणार मित्रांनो ती तुफानी असणार, हा माझा शब्द आहे मित्रांनो. ठीक आहे, आता ही बॅच मला कॅमेरेशी म्हणजे कसं आहे एकता म्हणजे कॅमेरेबरोबर मी काय होऊन जाईल मित्रांनो, कनेक्ट होऊन जाईल, मलाही कॅमेरेशी कोण नसताना सुद्धा मला बोलता येईल मित्रांनो. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सोडा आणि लगेच आपण प्रकार सहावा बघू. आता प्रकार सहावा मधला पहिला प्रश्न आहे बघा मित्रांनो. आता तुमचं एकदम लेवलला आपण आलोय मित्रांनो. बघा इथपर्यंत येण्यासाठी आपण बेस बेस गोष्टी शिकून आलोय मित्रांनो, आणि तुम्हाला संख्या टॉपिक हा एकदम व्यवस्थितपणे शिकवलेलं पण आहे मित्रांनो. बघा इथं दिलेला बघा प्रश्न पहिला कसं आहे, एक छेद ए मायनस बी ची गुणाकार किंवा बी चे गुणाकार, बी चे गुणाकार व्यस्त संख्या मायनस सात आहे. जर बी बरोबर तीन असेल, जर बी बरोबर तीन असेल तर ए ची किंमत किती? मित्रांनो बघा व्यस्त गुणाकार किती म्हटलंय त्यांनी, मायनस सात. मी तुम्हाला व्यस्त गुणाकार हा संख्या प्रकार मी तुम्हाला शिकवून आलोय मित्रांनो. परत आता इथं ज्या सांगणार नाही, ज्यांनी बघितले नाही तिथं जाऊन एकदा नीट बघून या मित्रांनो, व्यस्त गुणाकार म्हणजे काय असतं. ठीक आहे, आता आपण याचं उत्तर काढणार मित्रांनो, जास्त डोक्याला ताण घ्यायचं नाही, पण या प्रश्नाला सोडवायचं कसं बघा. एक छेद मायनस ए सॉरी एक छेद ए मायनस बी चे गुणाकार व्यस्त किती आहे मित्रांनो, तुमचा आहे किती, मायनस सात. गुणाकार व्यस्त म्हणजे ही संख्या वरती म्हणजे छेदस्थानची अंशस्थानी आणि अंशस्थानची छेदस्थानी आली मित्रांनो. मग आता तुम्हीच मला सांगा गुणाकार व्यस्त करून सात आहे तर याला डायरेक्टली काय लिहू शकता, एकला तर काही किंमत नाही मित्रांनो, डायरेक्टली ए वजा बी बरोबर किती आहे मित्रांनो, मायनस सात.
आता तुम्हाला त्यांनी म्हणलेलं बघा मित्रांनो, जर बी बरोबर तीन आहे मग बी ची किंमत किती आहे मित्रांनो? तीन आहे, तर ए ची किंमत काढा म्हणले. काय लिहायचं नाही मित्रांनो, इथं लिहायचं ए. इथं बी ची किंमत किती आहे मित्रांनो? तीन. पण तीन लिहिताना तुम्ही काय डायरेक्टली असं तीन लिहिणार का? नाही. बी ची किंमत म्हणले किती मित्रांनो? तीन. मग तीन ला तीन लिहा मित्रांनो. मग इकडं जाऊन तुम्हाला करायचं काय आहे, समजा इथं तुम्हाला मायनस सात दिलेलं आहे. मायनस सात दिले म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, बी ची किंमत ऑलरेडी काय होतं? मायनस होतं, म्हणून इथं मायनस करा मित्रांनो. बघा बी ची किंमत इथं मायनस होती तर याला मायनस तीन ही किंमत आहे मित्रांनो. मग आता तुम्ही मला सांगा ए बरोबर मायनस मायनस काय होतं मित्रांनो? मायनस मायनस प्लस होतो. मग मायनस मायनस प्लस म्हणजे किती मित्रांनो? प्लस तीन झालं. बघा इथं कंसाचा तुम्हाला नियम माहिती पाहिजे मित्रांनो, इथं मायनस आणि इथं मायनस काय होतो? प्लस होतो, आणि तीन ला तीन बरोबर किती आहे मित्रांनो? मायनस सात. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला फक्त ए काढायचं. ए बरोबर हे संख्या तिकडं जाणार आणि इकडं प्लस होती तर तिकडं काय होणार मित्रांनो? मायनस होणार. मग मायनस सात आणि मायनस तीन किती मित्रांनो? ए बरोबर मायनस दहा. मग ए ची किंमत किती आली मित्रांनो? मायनस दहा. हे व्यस्त गुणाकाराचं हे गणित होतं मित्रांनो, नीट समजून घ्या हे आलंय कसं. ठीक आहे, बघा वरती एक होतं, याचं व्यस्त गुणाकार म्हणजे छेदस्थानी येणार मित्रांनो, जसे की असं होणार ते ए मायनस बी आणि इथं होणार एक. या एकला काय किंमतच नाही ना मित्रांनो, त्यामुळे मी त्याला तिथंच काय केलं, बंद केलं आणि याचा व्यस्त गुणाकार करून वजा सात आलेले, तर याचं आपण या क्रियेने उत्तर काढलं मित्रांनो. ठीक आहे, हे लिहून घ्या. लगेच आपण दुसरा प्रश्न घेऊ. दुसरा प्रश्न आहे बघा दिलेले, जर एक्स बरोबर पाच व वाय बरोबर सात तर इथं दिले बघा ह्या तुमचं केवल मूल्य संख्येच्या बाहेर काय दिले मित्रांनो? वजा दिलेले आणि केवल मूल्य तीन एक्स वजा चार एक्स बरोबर किती मित्रांनो? लगेच उत्तर सांगता येतं बघा कसं सोडवायचं. मग एक्स ची किंमत किती आहे मित्रांनो? पाच आणि वाय ची किंमत किती आहे मित्रांनो? सात. तुम्हाला ऑलरेडी ते सगळं सोडून दिलेलं आहे, आता फक्त किंमत टाकायची आणि उत्तर काढायचं आहे मित्रांनो. बघा ही संख्या मी इथं लिहितोय, वजाला वजा आणि या केवल मूल्यात तीन आहे मित्रांनो. या दोघांमध्ये काय नाही तर काय असतो मित्रांनो? गुणाकार असतो. आणि एक्स ची किंमत किती आहे मित्रांनो? पाच. इथं ऋण आहे तर ऋण मित्रांनो, सॉरी इथं ऋण आहे तर ऋण आणि इथं चार आहे का मित्रांनो? चार लिहा आणि या दोघांमध्ये कुठलं चिन्ह नाही तर काय आहे? गुणाकार आहे मित्रांनो. गुणाकारात एक्स ची किंमत किती आहे मित्रांनो? एक्स ची किंमत आहे, सॉरी एक्स ची किंमत नसेल इथं, ठीक आहे मित्रांनो, एक्स ची किंमत आपण पाच करू, इथं पाच करू मित्रांनो. ठीक आहे, आता आपल्याला मला सांगा मित्रांनो, एक्स ची किंमत वाय ची किंमत दिलेली नाही त्यांनी, तर ठीक आहे. मग आता या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो? इथं येणार आहे या दोघांचा गुणाकार इथं मायनसला मायनस तीना पाची पंधरा आणि इथं काय आहे मित्रांनो? ऋण चिन्ह आहे. मग या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो, चार पंचन वीस. मग या दोघांचा गुणाकार केल्यावर या दोघांची वजाबाकी काय होणार मित्रांनो, वीस मधून पा पंधरा गेले, मग राहिले काय ऋण पाच. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो, ऋण पाच राहिले तर ह्या केवल मूल्य संख्यातील चिन्ह असंच वापरा आणि ऋण ऋणला ऋण, आणि हे आलं तुमचं मित्रांनो किती उत्तर आलं तुमचं फायनल ऋण पाच मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यामध्ये प्रकार आपण काय करू मित्रांनो, पुढचं घेऊ, म्हणजे प्रकार नाही मित्रांनो, तिसरा प्रश्न घेऊ आपण. तिसरा प्रश्न आहे बघा, तिसरा पण प्रश्न म्हणले जर एक्स बरोबर दहा वाय बरोबर आठ तर इथं केवल मूल्याच्या बाहेर दिले ऋण संख्या ऋण चिन्ह आणि इथं केवल मूल्य दिले दोन एक्स वजा तीन वाय बरोबर किती मित्रांनो. आताच तुम्हाला मी सांगितलं याला सोडवायचं कसं. पहिलं तर ते केवल मूल्य इथं लिहून टाका मित्रांनो, बाहेर आहे ऋण तर ऋण, मग दोन ला दोन लिहा आणि एकची किंमत किती आहे मित्रांनो, एकची किंमत आहे दहा, मग दोघांमध्ये काय होणार गुणाकार, इथं आहे ऋण ऋण तर ऋण मित्रांनो, तीन ला तीन लिहा, मग दोघांमध्ये गुणाकार, वाय ची किंमत किती आहे मित्रांनो आठ. मग पहिलं काय करा, यातली क्रिया करा मित्रांनो, क्रिया किती होणार आहे, दहा दोन्ही वीस, वजाला वजा मित्रांनो, आठ त्रिक चोवीस मित्रांनो. आता या दोघा दोघांची वजाबाकी केल्यास बाहेरचं ऋणला ऋण, मग ऋण किती राहणार मित्रांनो चार. मग इथं तुमचं काय आहे केवल मूल्य चिन्ह, याच्यामध्ये केवल मूल्यामध्ये ऋण असो किंवा धन असो त्याचं काय होणार आहे मित्रांनो, चारला चार होणार आहे, बाहेर होतं तुमचं काय ऋण, मग उत्तरच काय आलं मित्रांनो ऋण चार. ठीक आहे मित्रांनो, तीन प्रश्न झाले, एक प्रश्न पुढचं घेऊ आणि इथं हा टॉपिक संपवू मित्रांनो. ठीक आहे, लिहून काढा चला. चौथा प्रश्न आहे बघा मित्रांनो, हा प्रश्न तुम्हालाच घरी सोडवायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. चार पर्याय दिलेले बघा, चौदा, मायनस चौदा, दोन आणि मायनस दोन मित्रांनो. नीट हा प्रश्न वाचून आणि याचं नीट तुम्ही क्रिया करून उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक आणि शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.